26 फेब्रुवारी रोजी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीनिमित्त अनेक महादेवांच्या भक्तांनी शिवलीलामृत पारायण करायला सुरुवात केली असेल. कोणी हे पारायण 1 दिवसीय करतं, 3 दिवसीय, 5 दिवसीय, 7 दिवसीय, 11 दिवसीय, 14 दिवसीय, जसं ज्याला शक्य होईल तसं हे पारायण करतं. तर महाशिवरात्रीनिमित्त तुम्ही सर्वांनी शिवलीलामृत पारायणाला सुरुवात केली असेल आणि ज्यांनी नाही केली त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी 1 दिवसीय पारायण ते करणार असतील. तर हे पारायण तर आपण व्यवस्थित करतो, म्हणजे पूजा कशी मांडावी, नैवेद्य काय दाखवावा, त्याचप्रमाणे पारायण करतानाचे काय नियम पाळावेत, हे सगळं आपण जाणून घेतो आणि मग हे पारायण करत असतो. पण जसं आपण ह्या सगळ्या गोष्टी पाळून पारायण करतो तसं योग्य पद्धतीने जर आपण या पारायणाचं उद्यापन केलं तर त्याचं संपूर्ण जे फळ आहे ते आपल्याला प्राप्त होत असतं. तर त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे की तुम्हाला या पारायणाचं उद्यापन तुम्ही 3 पद्धतीने कशा प्रकारे करू शकता. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. बघा, महादेवांची अतिशय प्रभावी आणि अतिशय आवडती अशी सेवा ती म्हणजे शिवलीलामृत पारायण. शिवलीलामृत हा ग्रंथ अतिशय दिव्य आहे आणि त्याचे दिव्य असे अनुभव सर्व भक्तांना आलेले आहेत. तर शिवलीलामृत पारायण हे आपण एकतर श्रावण महिन्यामध्ये करतो किंवा महाशिवरात्री विशेष करतो. इतर वेळेला आपण ठरवलं तरी आपल्याकडून ते होत नाही. त्यामुळे हे जे 2 योग असतात, दुर्मी योग असतात, जे की श्रावण महिना असतो आणि महाशिवरात्री, या योगावरती तरी तुम्हाला शिवलीलामृत पारायण करायचं असतं. बघा, आपण संसारिक माणसं म्हटलं की आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतात. संसारिक अडचणी आहेत, मानसिक आहेत, शारीरिक आहेत. तर या सर्व अडचणींचा सामना करण्यासाठी, यातून मुक्त होण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण शिवलीलामृत पारायण करत असतो. शिवलीलामृत पारायणाने लग्न नाही जमत नसेल तर ते लग्न जमतं, कर्ज असेल तर कर्ज निघून जातं, आजारपण निघून जातं, मुलांची, पतीची, संसाराची प्रगती होते, घरात सुख शांती समृद्धी नांदते, संकट दूर होतात, इच्छापूर्ती होते. तुम्ही कुठल्याही समस्येवरती शिवलीलामृत पारायण करू शकता. आता या पारायणाचं उद्यापन कसं करावं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पारायणाचं उद्यापन करण्याची सर्वात पहिली पद्धत म्हणजे ही की तुम्ही जितक्या पण दिवसाचं पारायण करणार आहात त्याच्या शेवटच्या दिवशी जेव्हा तुमचं संपूर्ण शिवलीलामृत वाचून होईल त्या दिवशी तुम्हाला हे उद्यापन करायचं असतं. हे उद्यापन करण्यासाठी तुम्ही काय करा, तुमच्या यथाशक्ती तुम्ही गहू किंवा तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. तुम्ही 1 किलो घ्या, 2 किलो घ्या किंवा अर्धा किलो घ्या, तुम्हाला जसं शक्य होईल ना तसं गहू किंवा तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि एक पांढरं वस्त्र तुम्हाला दुकानामध्ये गेल्यानंतर भेटेल, ते पांढरं वस्त्र घेऊन आणि ते तांदूळ किंवा गहू घेऊन तुम्हाला महादेवाच्या जवळपास असणाऱ्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला ते महादेवाच्या शिवलिंगापाशी अर्पण करायचं आहे. आणि मग तिथे बघा गुरुजी असतात, गुरव असतात, ते मग ते घेऊन जातात. अशा प्रकारे तुम्ही उद्यापनाचं म्हणजे पारायणाचं उद्यापन करू शकता.
अगदीच समजा तुम्ही मंदिरात गेलाय, तिथे कोणीच नाही आहे, गुरुजीही नाही आहे, गुरवही नाही आहे, तुम्ही शिवलिंगापाशी ते ठेवा, तुमची पूजा वगैरे करून घ्या. त्यानंतर मंदिराच्या बाहेर किंवा एखादा गरजू व्यक्ती तुम्हाला भेटेल की ज्याला खरंच गरज आहे, अशा व्यक्तीला तुम्ही ते दान करा. अशा प्रकारे तुम्ही पारायणाचं उद्यापन करू शकता. दुसरी पद्धत अशी की तुम्हाला ठीक आहे नाही मंदिरात जाणं शक्य किंवा तुमच्या जवळपास कुठे मंदिर नसेल तर तुम्ही काय करा, तुमच्या यथाशक्ती तुम्ही कपड्यांचं दान करू शकता, तुम्ही पैशांचं दान करू शकता, तुम्ही खाण्याच्या वस्तूंचं दान करू शकता. तुमच्या आजूबाजूला एखादी तरी अशी व्यक्ती असते की जिला खरंच गरज असते, ती गरीब असते आणि ती तुम्ही दिलेल्या वस्तूंचा वापरही योग्य पद्धतीने करणार असेल, अशा गरजू व्यक्तींना तुम्ही काहीही दान करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्ही पैसे द्या, तुम्ही खाण्याचे पदार्थ द्या, तुम्ही शिदा द्या किंवा तुम्ही त्यांना कपडे द्या, जे काही तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार जमेल ते तुम्ही त्यांना दान करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही पारायणाचं उद्यापन करण्याची ही दुसरी पद्धत आहे. तिसरी पद्धत म्हणजे अशी की तुम्ही एखादं जोडपं घरी जेवायला बोलावू शकता किंवा सवाष्ण जेवायला बोलावू शकता किंवा ब्राह्मणांना बोलावू शकता. जसं आपण गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस करतो अगदी तसं. मग तुम्ही तुमच्या यथाशक्ती पुरणपोळीचा स्वयंपाक करा किंवा इतर कुठलाही स्वयंपाक करा. मग तुम्ही ते जोडपं बोलवलं असेल तर त्यांचा आदरातिथ्य करा. आल्यानंतर त्यांना स्त्री असेल तर तिला हळदी कुंकू लावा, पुरुष असेल त्यांना कुंकू लावा. तर त्यानंतर तुम्ही त्या दोघांना जेवायला घाला. जे तुम्हाला जमेल ते बनवा. मी म्हणत नाही की तुम्ही पुरणपोळीच बनवा, तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते बनवा, त्यांना जेवायला घाला. त्यानंतर त्या स्त्रीची तुम्ही ओटी भरण करा. तो जो तिच्यासोबत येणारा पुरुष आहे त्याला तुम्ही दक्षिणा तुमच्या यथाशक्तीनुसार देऊ शकता. अशा प्रकारे त्यांचा आदरातिथ्य करायचा आहे, मान सन्मान ठेवायचा आहे, त्यांचे पाया पडून तुम्हाला त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. असं तुम्ही उद्यापन केलं तरी चालेल. किंवा मग तुम्ही ब्राह्मणाला जेवायला घालू शकता किंवा ब्राह्मणाला तुम्ही शिदा देऊ शकता किंवा मग सवाष्णी महिलांना तुम्ही बोलावून त्यांना जेवायला घालू शकता. तर मी सांगितल्याप्रमाणे या तीन पद्धतीने तुम्ही शिवलीलामृत पारायणाचं उद्यापन करू शकता. यातली तुम्ही कुठलीही पद्धत अवलंबली तरी तुमचं शिवलीलामृत पारायण हे पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला त्या पारायणाचं पूर्ण फळ मिळणार आहे. तर ही संधी कोणीही गमावू नका. महाशिवरात्री विशेष अजूनही तुम्ही पारायण केलं नसेल तर ते पारायण करा. त्याचे खूप छान असे दिव्य असे अनुभव तुम्ही नक्की घ्या. इच्छा पूर्ण करून घ्या, संकट दूर करून घ्या आणि त्याचे अनुभव घ्या. महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.